बंगालच्या उपसागर आणि त्याचा लागतवर्तीचा ओडिसाचा भागावर सध्या एक कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेला आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर पुढल्या कुठल्याही तासांमध्ये तीव्र कमी दाबामध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज तीन सप्टेंबर आहे. राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे? राज्यामध्ये सकाळपासून काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळात विदर्भामध्ये सर्वाधिक पावसाची इंटेन्सिटी आपल्याला पाहायला भेटत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढलेला आहे. तसंच मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. इकडे मध्य महाराष्ट्र कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस कमी आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता वाढणार आहे. सध्या आज दिवसभरामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा आज दिवसभरासाठी आपल्याला राज्यामध्ये दिसत आहे. सध्या एक तीव्र कमी दाबाचा क्षेत्र ओडिसा आणि त्याचा लगतवर्तीचा भागावर बनलेला आहे आणि हा कमी दाबाचा क्षेत्राचा रूपांतर <clears throat> तीव्र कमी दाबामध्ये होऊ शकते पुढच्या चोवीस तासांमध्ये अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि याचा परिणाम स्वरूपात बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्याकडे वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे आणि यामुळेच विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला माहीत असेल, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ना तुम्हाला सांगितलं आहे, ओडिसा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये जेव्हा पण कोणताही वेदर सिस्टम बनतो तर त्याचा प-, जास्त परिणाम विदर्भाच्या भागावर पडतोय. तर असे परिणाम सध्या विदर्भातील पूर्वी भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मागच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि आज सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस विदर्भाच्या पूर्वी भागामध्ये पाहायला भेटू शकते. मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजत आहेत आणि सध्याच्या काळामध्ये नागपूरच्या भागामध्ये पाऊस पडत आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. नागपूरच्या उत्तर भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे. तसंच नागपूरचा काही तालुक्यांमध्ये सध्या पावसाची स्थिती आपल्याला दिसत आहे. नागपूरमध्ये तो जर तुम्ही राहत असाल आणि तुमच्या भागामध्ये पाऊस पडत असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. सध्या चंद्रपूरच्या भागामध्ये पावसाचे ढग निर्माण होणं सुरू झालेले आहेत आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये चंद्रपूरमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता वाढणार आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे ढग बनलेले आहेत. यामध्ये बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे असं आपल्याला चित्रित होत आहे. जालन्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या भागातही तुरळक जिल-, अ, तालुक्यांमध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आहेत. नागपूरचा अतिउत्तरी भाग, अ, मध्य प्रदेशच्या भागावर सध्या, अ, दाट पावसाचे ढग बनलेले आहेत आणि हे लवकरच नागपूरच्या भागावर याचा परिणाम जाणवणार आहे. का-, काही जिल-, काही तालुक्यांमध्ये नागपूरमध्ये पाऊस होत आहे. वर्ध्यामध्ये एक दोन ठिकाणी हलका पाऊस पाहायला भेटत आहे. इकडे, अ, भंडारा आणि गोंदियामध्येही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला भेटत आहे आपल्याला सकाळपासूनच. बाकी आपण पाहू शकता राज्याचा पूर्वी भागामध्ये दरम्यान यामध्ये मराठवाडा आणि विदर्भाचा भाग आहे, या भागातच पावसाची परिस्थिती जाणवत आहे. आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई आणि पालघर ठाणेच्या आसपासच्या भागामध्ये सध्या पावसाची परिस्थिती दिसत आहे. बाकी आपण पाहू शकता दक्षिण पश्चिममध्ये कोरडा आहे आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्येही कोरडा आहे. अशी परिस्थिती येणाऱ्या दिवसामध्ये यामध्ये बदल घडणार आहे आणि नक्कीच आहे की उत्तर मध्य महाराष्ट्र आणि हा जो काही राहिलेला दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतर अशी परिस्थिती या भागामध्ये वाढताना दिसणार आहे आणि हळूहळू राज्यातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि मुंबईमध्ये गणेश विसर्जनाचा रोजीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर सगळ्या नागरिकांनी सावधानी वर्तावी गणेश विसर्जनाच्या वेळेस, कारण मुसळधार पाऊस पडू शकते, वेगवेगळ्या जागेवर पाणी साचू शकते. तर याची खबरदारी घेण्याची खूप जास्त गरज आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की आपण याबद्दलचा तुम्हाला अपडेट <clears throat> देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भाचा जर आपण हवामान अंदाज तुम्हाला दिला तर विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच काळामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळच्या भागामध्ये असू शकते. काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा या जिल्ह्यांमध्ये असणार आहे, अशी शक्यता आपल्याला इथून पुढे दिसत आहे. त्यानंतर आपण जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिवपर्यंत, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरपर्यंत तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये असणार आहे पुढच्या चोवीस तासांमध्ये. त्याच काळामध्ये धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याच काळामध्ये पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास सुद्धा काही ठिकाणी हलक्या पावसाचे किंवा मध्यम किंवा एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटू शकतात आणि मुसळधार पाऊस होऊ शकते. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे, अहिल्यानगर, नाशिक या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटू शकतात. पुढच्या चोवीस तासांमध्ये या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस वाढणार आहे आणि खास करून उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता अधिक आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. तुमच्या भागामध्ये सततधार पाऊस पडत असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता आणि कळवू शकता मला पाऊस कसा झालेला आहे तुमच्या भागामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच.